ओम आवाहभ्याम देवीं गान्त्वां त्रैलोक्यमातरं यस्या स्मरणमात्रेण सर्व पापं प्रनाशनम. कु अभिराज निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळा शुभारंभ माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती आहे की या गोवर्धन गोशाळेला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. स्थळ करंजे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. वेळ रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. निमंत्रक खासदार श्री नारायणराव राणे, सौ नीलम राणे, अध्यक्षा, शिक्षण प्रसारक मंडळ सिंधुदुर्ग, सौ प्रियांका राणे, सौ ऋतुजा राणे, कु अभिराज निलेश राणे तसंच कु निमिष नितेश राणे.